चिलठण ग्रामपंचायतीचे सरपंच मिनेश गायकर पुन्हा शिवसेनेत, राष्ट्रवादी पक्षाला मोठा झटका. खालापूर तालुक्यातील चिलठण ग्रामपंचायतीचे सरपंच मिनेश गायकर यांनी शिवसेना शिंदे गटातून 2 जूनला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. 8च दिवसात गायकर यांनी घुमजाव करत आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत रविवारी पुन्हा शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने राष्ट्रवादी पक्षाला मोठा झटका बसला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, शशिकांत मोरे, मनोहर थोरवे, युवा सेना तालुका प्रमुख रोहित विचारे, राजू ढोकळे, विनायक गायकर, उपसरपंच परशुराम गायकर, शाखा प्रमुख समीर पाटील, निलेश पाटील, गणेश ढोकळे, किरण गायकर, समीर मोरे, अर्जुन ढोकले, गणेश ढोकले, मनोज पाटील, प्रमोद पाटील, संतोष गायकर, विकास दुधाणे, सुधीर ढोकळे, दिनेश मोगारे, ऋषिकेश पाटील उपस्थित होते. मिनेश गायकर यांनी शिवसेना शिंदे गटातून 2 जूनला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. 8च दिवसात गायकर यांनी घुमजाव करत आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत रविवारी पुन्हा शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने राष्ट्रवादी पक्षाला मोठा झटका बसला आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.